येस जय महाराष्ट्र मी मी अब्दुल सत्तार अब्दुल नबी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो अल्ला ईश्वर साक्ष शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्या प्रस्थापित झाले असे भारतीय संविधान भारताची सर्व मौनुता व एकत्मता उन्नीत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल जय महाराष्ट्र श्री अमित देशमुख त्यानंतर श्री शेख अस्लम श्री अमित देशमुख त्यानंतर श्री असलम शेख त्यानंतर सावंत तानाजी सैमा